श्रीधर बारटक्के यांनी गेली साठ वर्षे काँग्रेसचा झेंडा हातात घेऊन पक्षकार्यासाठी आपले जीवन वेचले आहे. अशा निष्ठावंत कार्यकर्त्याच्या साथीमुळेच लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले, असे प्रतिपादन जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी व्यक्त केले. आज काँग्रेस कमिटीत जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांच्या उपस्थितीत सेवादलाचे जिल्हा उपाध्यक्ष श्रीधर बारटक्के यांचा एकोणसत्तरावा वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी बोलताना श्रीधर बारटक्के म्हणाले की, लोकसभा निवडणुकीत विशालदादांचा झालेला विजय हा माझ्यासाठी अविस्मरणीय असा क्षण असून हा विजयच माझ्या वाढदिवसानिमित्त मला मिळालेले मोठे गिफ्ट आहे. यावेळी सेवादलाचे शहर जिल्हाध्यक्ष पैलवान प्रकाश जगताप, राजेंद्र पाटील, जिल्हाध्यक्ष अजित ढोले, बाबागोंडा पाटील, नामदेव पटाडे, मुफीद कोळेकर, खुदबुद्दीन मुजावर, विश्वास यादव, सचिन परदेशी, विठ्ठलराव काळे, राजू पाटील यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
मी आजपर्यंत जन्मल्यापासून वसंतदादा की जय अशा पद्धतीने मी काँग्रेस पक्षाचं काम करत आलेलो आहे. प्रकाश बाबू पाटील असतील, विशालदादा असतील, ह्या सर्व वेळेला काँग्रेस पक्षाचं मी हिरारीनं काम करत असतो. ह्याच्या पुढेही मी काँग्रेस पक्षाचं काम करत राहील. मी गेली चार महिने सातत्यानं बोलत होतो. काय बोलत होतो तर सगळे नेते भाजपमध्ये, जनता सगळी काँग्रेसमध्ये, आणि शेवटी हे तसंच घडलं. विशालदादा चांगल्या पद्धतीने निवडून आले.
काँग्रेस सेवा दलाचे उपाध्यक्ष बारटक्के साहेबांचा आज वाढदिवस इथं काँग्रेस कमिटीमध्ये अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. त्यांना परमेश्वर खूप आयुष्य देवो आणि आमच्या सर्वांकडून काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं प्रतीकदादा, विशालदादा आणि काँग्रेसच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ.